आपण अत्यंत महत्त्वाचे अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अजूनही आतापर्यंत आपण चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा. निश्चित यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये सतत नवनवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. परीक्षा संपल्या, व्यक्तिमत्व विकासाकडे लक्ष द्या. शासन परिपत्रकानुसार दोन मे असून शाळांना सुट्टी, मुलांना मोबाईलपासून दूर ठेवा. शालेय विद्यार्थ्यांच्या वार्षिक परीक्षा संपल्या असून उन्हाळी सुट्टी सुरू झाली आहे. शासनाच्या परिपत्रकानुसार दिनांक दोन मे दोन ते सतरा जून तसेच विदर्भात तीस जूनपर्यंत ह्या कालावधीत सुट्टी राहणार आहे. उन्हाळ्यातील दीड ते दोन महिन्याच्या सुट्टीचा सदुपयोग हा मुलांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी करून घेण्याचा सल्ला तज्ज्ञांकडून करण्यात आला आहे. जिल्ह्यातील शाळांच्या नर्सरी ते नववीच्या वार्षिक परीक्षा संपल्या असून उन्हाळी सुट्टी जाहीर झाली आहे. या सुट्टीत मुलांचा शारीरिक, मानसिक आरोग्य, भावनिक, सामाजिक विकास घडवून आणण्यासाठी पालकांनी सतर्क राहावे, असा सल्ला तज्ज्ञांनी दिला आहे. उन्हाळी सुट्टीत मुले हे मोबाईल किंवा टी व्हीच्या आहारी जाणार नाहीत, याची विशेष खबरदारी पालकांना घ्यावी लागणार आहे. मुलांमध्ये चांगल्या सवयी रुजवण्यासाठी जबाबदारीचे महत्त्व पटवून देण्यासाठी फावल्या वेळात त्यांना घरगुती कामात गुंतवून ठेवावे, अवांतर वाचनाची सवय लावावी, असाही सल्लाही शिक्ष शिक्षणतज्ज्ञ मानसोपचार तज्ज्ञाकडून देण्यात आला आहे. उन्हाळी सुट्टीचा उपयोग कलागुणाचा विकास करण्यासाठी करावा, त्यामुळे करिअरसाठी मदत होणार आहे. संवाद वाढवावा. ऑनलाईन शिक्षण पद्धतीपासून मुलांमध्ये मोबाईलची जवळीक वाढली आहे. जास्तीत जास्त मुले मोबाईलमध्ये व्यस्त असतात. त्यामुळे पालकांनी मुलांचे मोबाईल वेळ कमी करण्यासाठी मुलांशी संवाद वाढवावा. मुलांना जास्तीत जास्त वेळ द्यावा, त्यांच्यासमवेत खेळावे, फिरायला जावे, जेणेकरून एकलकोंडेपणा कमी होण्यास मदत होईल. पालकांनी अशी घ्यावी काळजी. मुलांना नवीन भाषा शिकवण्यास प्रोत्साहन देणे, संगणक प्रशिक्षण, ब्रेन गेमसाठी ॲबकसवर भर द्यावा. नवीन गुण कौशल्य किंवा नवीन छंद जोपासण्यास प्रोत्साहन द्यावे. पालकांनी मुलांसाठी जास्त वेळ द्यावा, त्यांच्यासोबत खेळावे. चॅरिटी कामामध्ये स्वयंसेवक बनण्याची संधी द्यावी. ऐतिहासिक स्थळाची पाहणी करून माहिती देण्याचा प्रयत्न करावा. जास्तीत जास्त नातेवाईकांना भेटावे. मुलांच्या व्यक्तिमत्व विकासाच्या दृष्टीने त्यांचे छंद जे छंद आहेत ते जोपासण्यास मदत करावी. चित्रकला, गायन, पो पोहण्याची आवड असल्यास त्या क कलेच्या वर्गाला प्रवेश घ्यावा. अवांतर वाचन, अक्षरसुधार, वक्तृत्व कला जोपासाव्यात.